नमस्कार मित्रांनो, ही क्लिप बघा. एका वरातीतली किंवा मिरवणुकीतली आहे. ही लहान मुलं, काय वय असेल यांचं? 8, 10, फार फार तर 12 वर्ष. आणि ह्या ज्या हरकती करून नाचतायत त्या बघून तुम्हाला काय वाटतं? काही ना यात मजा वाटेल, एन्जॉयमेंट वाटेल, पोरं एन्जॉय करतात असं वाटेल. पण जरा थांबा. हे निरागस चेहरे आणि ह्या घाणेरड्या ऍक्शन्स, यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांच्या शरीराच्या हालचाली यात काहीतरी मिसमॅच नाही वाटत का? हा डान्स ती मुलं कुठून शिकली असतील? त्यांच्या डोक्यात ह्या स्टेप्स कोणी भरल्या असतील? आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्या आपल्या डोळ्यांसमोर गोष्टी रोज घडतायत, पण आपण सगळे बघून न बघितल्यासारखं करतो. आजचा विषय आहे, आपली पुढची पिढी बर्बाद होते की आपणच तिला बर्बाद करतोय? मित्रांनो, महाराष्ट्रात कोणतंही लग्न असो, कुठल्याही महापुरुषांची जयंती असो, कुठलीही मिरवणूक असो, अगदी गणपती विसर्जन मिरवणूक जरी असली तरी तिथे डीजे लागतो आणि डीजे लागला की एका विशिष्ट प्रकारचा नाच आपल्याला दिसतो. याला नाच म्हणावं का हाच मोठा प्रश्न आहे. पण यात ना ताल असतो ना सूर असतो, असतो तो फक्त उन्माद. आणि याच उन्मादात आपले मोठे लोक, तरुण जे काही करतात तेच ही लहान मुलं अचूक कॉपी करतात. तुम्ही बघितल्या त्या क्लिप मधल्या मुलाला त्या स्टेप्स कोणीतरी शिकवल्या असतील का रे? नाही, त्याने त्या बघितल्या. त्याने बघितलंय की त्याचा मोठा भाऊ, काका किंवा वस्तीतला दादा जेव्हा अशा स्टेप्स करतो तेव्हा लोक टाळ्या वाजवतात, शिट्ट्या मारतात, त्याला प्रोत्साहन मिळतं. मुलांसाठी तोच हिरो असतो. त्यांना वाटतं की असं नाचणंच कूल आहे, असं नाचणंच मर्दानगी आहे. आणि इथून सुरुवात होते खऱ्या ऱ्हासाला. मित्रांनो, पूर्वी सुद्धा वराती निघायच्या, पण तेव्हा डीजे नव्हते, तेव्हा होते ढोल ताशे. आणि ढोल ताशाच्या गजरात, लेझिमच्या ठेक्यात सगळे लोक नाचायचे. त्यात एक शिस्त होती, एक सांघिक भावना होती, त्यातून एक कला दिसत होती. आता काय दिसतं? आयटम सॉंग्स, इंस्टाग्रामवर व्हायरल होण्यासाठी केलेला कोणताही ट्रेंड, सिनेमातल्या हिरोईनचा बिभत्स स्टेप्स आजकाल हिरो पण करताना दिसतात आणि आपण तेच उचलतो. सोशल मीडियानं हे घाणेरडं कल्चर प्रत्येकाच्या हातातल्या मोबाईलमध्ये आणून ठेवलं. ज्या वयात त्या मुलांनी खेळायचं, बागडायचं, खऱ्या कलेशी जोडलं जायचं, त्या वयात ती मुलं प्रौढ जगातील विकृतीचं अनुकरण, इमिटेशन करतात आणि आपण सगळे कौतुकाने ते बघतोय. पण ठीक आहे, हे सगळं झालं, पण या सगळ्याचा परिणाम काय होतोय? सगळ्यात आधी निरागसतेचा, इनोसन्सचा बळी जातोय. त्या मुलांच्या मनात डान्स म्हणजे काय तर अशाच हरकती करणं हे पक्क बसतं. स्त्री पुरुषांच्या नात्याबद्दल त्यांच्या मनात चुकीच्या कल्पना येऊ लागतात. त्यांना बिभत्सपणा आणि आनंद साजरा करणं यातला फरकच कळेनासा होतो. आज जे कौतुकाने केलं जातंय तेच उद्या विकृती बनून समाजात दिसू लागतं. मग प्रश्न परत तिथेच येतो, त्या व्हिडिओमध्ये जे काही लिहिलंय त्यानुसार Pudhchi Pidhi Barbad कोणामुळे होते? ज्या मोठ्या माणसांनी त्यांना चांगलं काय वाईट काय हे शिकवायचं, तीच मोठी माणसं दारू पिऊन रस्त्यावरती नागिन डान्स करत लोळत असतील तर ही मुलं काय आदर्श घेणार? ज्या डीजेवाल्यांनी चांगली ठेका धरायला लावणारी गाणी लावायची, तेच चंगू मंगू टाईपची गाणी, शिला की जवानी टाईपची गाणी, अर्थहीन आणि बिभत्स गाणी लावत असतील तर मुलं काय ऐकणार? आणि ज्या पालकांनी हे चुकीचं आहे असं म्हणून मुलांना थांबवायला पाहिजे, तेच पालक जर त्यांच्या डान्सचे व्हिडिओ काढून व्हॉट्सअपवर शेअर करत असतील तर मग दोष कोणाला द्यायचा? चला, मी हे म्हणत नाही की आनंद साजरा करू नका, प्रचंड आनंद साजरा करा, उन्माद वगैरे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मनसोक्त नाचा. आनंदाची अभिव्यक्ती आणि विकृती यात एक पुसटशी रेषा असते, ती सांभाळून आनंद साजरा करा. झालंय असं की ती रेषा आपणच आपल्या कृतीतून कधीच पुसून टाकली आहे. आता वेळ आली आहे ती रेषा पुन्हा एकदा ठळक करण्याची. वरातीत जाल जेव्हा तुम्ही आता पुढच्या वेळी आणि तुमच्यासमोर एखादं लहान मुलं असं वागत असेल तर त्याला शाबासकी देण्याऐवजी, त्याच्यावरती हसण्याऐवजी त्याला प्रेमाने जवळ घेऊन सांगा की हे बरोबर नाहीये. जर एखादा मोठा माणूस असं वागत असेल तर त्याला थांबवा, कारण तुमची मजा ही कोणाचा तरी भविष्य बर्बाद करते. आपण जर आजच सावध नाही झालो तर ही पिढी फक्त बर्बाद होणार नाही, तर ती पुढच्या पिढीलाही तेच घाणेरडे संस्कार देईल. तुमचं यावर काय मत आहे? तुम्ही असं काही बघितलंय का? यावर उपाय काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विचार करा, कारण हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या भविष्याचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकर 10K करून टाका, आपण फार जवळ 10Kच्या. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.